आणि ओपन म्हणजे 9 वर्षाखालील मुलांची, 13 वर्षाखालील मुलांची आणि ओपन म्हणजे खुला गट. मला सांगायला अभिमान वाटतोय की अंडर 9 सारख्या कॅटेगरीमध्ये 160 पेक्षा जास्त मुलं क्रॉस झाली आहेत. 9 वर्षाची चिमुकली मुलं 160 पेक्षा जास्त आहेत. अंडर 13 मध्ये म्हणजे ऍक्च्युली जिथे फक्त 10, 11, 12, 13 ह्या 4 वयोगटातली फक्त 4 वर्षातली फक्त मुलं सहभागी आहेत, इथे 260 पेक्षा जास्त मुलांनी सहभाग नोंदवलेला आहे. म्हणजे भारताचं बुद्धिबळातलं फ्युचर आपल्याला दिसतंय, हेच यंग टॅलेंट आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर ओपन मध्ये सुद्धा 170, 180 पेक्षा जास्त खेळाडूंचा सहभाग आहे. असं पहिल्यांदाच सांगलीमध्ये 600 पेक्षा जास्त खेळाडूंनी एकाच ठिकाणी सहभाग नोंदवलाय. यासाठी मला तुम्हा सर्वांचे कौतुक आणि आभार मानायचे आहे. ह्या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यांमधले खेळाडू आहेतच, त्याचबरोबर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात ह्या राज्यांमधले, त्याचबरोबर भारतासहित ओमान या देशामधून, सौदी अरेबिया ह्या देशामधून आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका अशा 4 देशामधल्या खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला आहे. प्रत्येक विनरला दरवर्षी या रोहिणी चषकासोबत. This is the theme for play for win. You should play for win. You should have a burning desire for playing. ओपनला आपण अटेंडन्स घेत नाही आहोत. थोडे काही राऊंड अंडर 9चे अटेंडन्स चालेल.
9 वर्षाच्या मुलांना सांगितलेलं नाहीये. 9 आणि 13 अजूनही open category. Start your game. Open category only. Open category फक्त, फक्त ओपन कॅटेगरी.
आज त्यांच्या आई इथं उपस्थित आहेत. त्याच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्याच्याच सहकार्याने आपण सांगलीतला पहिला ग्रँड मास्टर कॅम्प घेणार आहोत, ज्यांनी जगातला सगळ्यात यंगेस्ट ग्रँड मास्टर तयार केला, अभिमन्यू मिश्रा मगेश चंद्रन, तोही एक अभिनव प्रकल्प होणार आहे. आणि समीर दादांना, चौगुले सरांना, मॅडमना मला सांगायला इथं आनंद होईल की 9 वर्षामध्ये महाराष्ट्रातले सगळे रेकॉर्ड ब्रेक करून आपण 150 पेक्षा जास्त एक दिवसीय स्पर्धेसाठी सहभाग नोंदवणे आणि 168 खेळाडूंनी त्याच्यात सहभाग नोंदवणं ही फार मोठी मानाची बाब आहे. अंडर 13 मध्ये 260 पेक्षा जास्त खेळाडू एका संख्येनं येणं आणि ओपन टुर्नामेंटला त्याच वेळेला 170 येणं हा सुवर्ण योग आहे. आणि तो सर्व खेळाडू, त्यांचे कोचेस, त्यांच्या शाळा या सर्वांचे मी इथं परत एकदा आभार मानतो. आणि मॅडमांना मी चार्ज घ्यायचा सांगतो आणि आपण आलेल्या सर्व पाहुण्यांचा परिचय देऊन आपण त्यांचं स्वागत पहिल्यांदा इथं करूया.
असलं असताना सुद्धा बेस्ट परफॉर्मन्स केलेला आहे. अंडर 9 या कॅटेगरीचा, अंडर 9 या टुर्नामेंटचा tournament winner Ghorpade Prajnesh from Satara, 22 points. नेहमी आपण 8 वगैरे असं ऐकतोय. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी एकत्रित 9 वर्षाखालील बुद्धिबळ स्पर्धेच्या विजेत्यासाठी ट्रॉफी द्यावी. घोरपडे प्रज्ञेश फ्रॉम सातारा, 2000 रुपयांचं रोख पारितोषिक आणि trophy. Winner of the under 9 tournament. Rolling trophy सोबत सगळ्या विनर्सचा फोटो होता. प्रज्ञेश, थांब थांब थांब. मला वाटतंय उंची एवढी असेल कदाचित, उंची एवढीच असेल कदाचित. अंडर 9च्या विनरसाठी एवढ्या कमी टाळ्या. यानंतर सगळे राऊंड जिंकून 24 out of 24 points करणारा अंडर 13चा अभय भोसले, अभय भोसले फ्रॉम कोल्हापूर, केपी चेस अकॅडमीचा विद्यार्थी आहे हा. 2500 रुपयांचं रोख पारितोषिक आणि ट्रॉफी.
Winner of under 13 chess tournament Abhay Bhosale, 2500 रुपयांचं रोख पारितोषिक आणि ट्रॉफी आणि फिरता चषक. यानंतर ओपन कॅटेगरीचा विनर ठरलेला आहे, ज्याचे 22 पॉइंट्स आहेत, कोल्हापूरचा आदित्य सावरकर, 4000 रुपयांचं रोख पारितोषिक आणि trophy. Winner of the open category Aditya Savarkar, 4000 रुपयांचं रोख पारितोषिक आणि ट्रॉफी सोबत फिरता चषक. तीनही विनर्सना विनंती की त्यांनी नंतर यायचं स्टेजवर. Open tournament winner Aditya Savarkar. Under 9चा winner Pragnesh winner.
टाळ्या जोरदार व्हायला पाहिजे. तिन्ही स्पर्धेचे ते विनर आहेत, तेही रेकॉर्ड ब्रेक स्पर्धेचे. धन्यवाद. सर्व सन्मानित पाहुण्यांना मी स्थानापन्न होण्याची विनंती करतो.
मी नावं घेतेय, त्या मुलींनी एका बाजूला येऊन थांबायचंय. मी एकदम नावं घेतेय, सगळ्यांनी बाजूला घेऊन थांबा. सो वन बाय वन आपण प्राइजेस घेऊ शकतोय. मालुवानी, धोंगडे स्वध्या, सूर्यवंशी अवनी, तोशवानी दिया आणि भद्रे आरवी. ह्या सगळ्या मुलींनी एका बाजूला यायचंय. लहान मुलांना जागा करून द्या. म्हणून बेस्ट गर्ल्सची प्राइजेस आहेत. पाच प्लेअर एकदम स्टेजवर, टाळ्या पण त्या हिशोबाने वाजल्या पाहिजेत. नेक्स्ट नावं मी घेते, त्यांनी बाजूला येऊन थांबायचं आहे. पांडव अवनी, घोरपडे नारायणी, मालानी शनया, शिरगुरे मनस्वी, बजाज सांची. एका बाजूला येऊन थांबायचं आहे. ज्यांची नावं घेतली ह्या बाजूला येऊन थांबायचं आहे. पांडव अन्वी, घोरपडे नारायणी, मालानी शनाया, शिरगुरे मनस्वी, बजाज सांची. आलेत का प्लेयर्स? या सगळ्या प्लेयर्सना 200 रुपयांचं रोख पारितोषिक आणि ट्रॉफी आहे. पांडव अवनी नाही आहे. अंडर 9चे बेस्ट गर्लचे टॉप 5 प्राइजेस आहेत हे. 200 रुपयांचं रोख पारितोषिक आणि ट्रॉफी. यानंतर अंडर 7ची कॅटेगरी आहे. पाटील आरव, सपना निखिल, अग्रवाल सारांश, धामनेकर स्वराज, कुबडगे संस्कृती, गोयंका अव्यान. करा प्लीज. हा, अग्रवाल आ जाओ, सारांश आ जाओ. धामनेकर स्वराज आहे, स्वराज धामनेकर, स्वराज धामनेकर, सारांश जाओ.
यानंतर सेव्हन्थ आहे कुबडगे संस्कृती, गोयंका अव्यान, जोशी सौमित्र. 250 रुपयांचं रोख पारितोषिक आणि ट्रॉफी. कुबडगे संस्कृती, गोयंका अव्यान, जोशी सौमित्र. 250 रुपयांचं रोख पारितोषिक आणि ट्रॉफी आहे. मुलांनी लाईन मध्ये या इकडे. रोख पारितोषिक आणि ट्रॉफी अंडर 7ची बक्षीस आहेत ही. अंडर 9 मध्ये ओपन कॅटेगरीतल्या मुलांची नावं वाचते, एका बाजूला येऊन थांबायचं आहे. 25th आहे राऊत तनिष, 24 Sharad Pavdad, 23rd Nadgaonda Abhinav, 22nd Patil Yash, 21st Varute Arnav. या प्लेयर्सनी बाजूला येऊन थांबायचं आहे. चौगुले विवान, चौगुले विवान कोण आहे? चौगुले विवान. ओके. काय केने शंभूराज आहे का? केने, केने शंभूराज.